नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्याने कधीही परिणामाची चिंता न करता, लोभ न ठेवता आणि निस्वार्थ आणि निपक्षपाती राहून आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. अंधारात जसा प्रकाश चमकतो त्याचप्रमाणे सत्य देखील प्रकाशते. म्हणून माणसाने नेहमी सत्याच्याच मार्गाचा अवलंब केला पाहिजे आणि सत्याचाच मार्ग निवडला पाहिजे. ज्या व्यक्तीला ज्ञान नाही आणि ज्याचा देवावर विश्वास नाही तो जीवनात कधीही सुख आणि शांत राहू शकत नाही. जर तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. देव तुमच्यासाठी बंद असलेली नशिबाची दारे आज खास तुमच्यासाठी उघडली जातील. ज्याप्रमाणे मनुष्य आपले जुने वस्त्र सोडून नवीन वस्त्र परिधान करतो, त्याचप्रमाणे आत्मा देखील आपले जुने निरुपयोगी शरीर सोडून नवीन भौतिक शरीर धारण करतो. कोण काय, कसे आणि का करत आहे या सगळ्यापासून तुम्ही जितके दूर राहाल तितकेच तुम्ही आनंदी राहाल आणि सुखी राहाल. जेव्हा आपले मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती समस्या बनते आणि जेव्हा आपले मन स्थिर असते तेव्हा तेच परिस्थिती आपल्यासाठी आव्हानात्मक बनत असते आणि आव्हाने देत राहते. ज्याच्यावर तुमचा अधिकार आहे त्याच्याच मोहात तुम्ही नेहमी पडा, परंतु ज्याच्यावर तुमचा अधिकारच नाही त्याच्याशी तुम्ही कधीही मोहित होऊ नका. कारण ज्यांना इतरांच्या समस्या समजतात त्यांच्यामध्ये सहानुभूती ही नक्कीच असते. ते मनाने चांगले असतात, त्यांना पुन्हा जन्म घ्यावा कधीच लागत नाही. ज्ञानी माणसासाठी मातीचा ढीग आणि दगड आणि सोने हे सर्व काही एक समानच असतात. प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमीच पुढच्याकडून माफी ऐकायला आवडते. गोष्टीचा विचार केल्याने माणूस त्याच्याशी संलग्न होतो, त्यामुळे ज्याच्यामध्ये इच्छा निर्माण होतात आणि त्यांच्या इच्छामध्ये अडथळा हा निर्माण होऊन त्यापासूनच क्रोधाची निर्मिती होते. जो नेहमी संशय घेतो त्याला या जगात किंवा कुठल्याही पृथ्वीवर आणि कुठल्याही दुनियेत कुठेच सुख मिळत नाही. कर्म हे असे पीक आहे जे माणसाला प्रत्येक परिस्थितीत कापावे लागते. म्हणून नेहमी चांगले बियाणे पेरा, म्हणजे कापणीही चांगलीच होते आणि त्याचे फळही चांगलेच मिळते.
जे घडणार आहे ते नेहमीच घडणार आहे आणि जे घडणार नाही ते कधीच कोणीही घडवू शकणार नाही. असा निश्चय ज्याच्या मनात असतो त्यांना कधीही काळजीने आणि कशानेही त्रास होत नाही. चांगली कामे करूनही लोक फक्त तुमची वाईट कामे आणि तुमच्या चुका लक्षात ठेवतील. त्यामुळे लोकांच्या म्हणण्याकडे इतकेही लक्ष देऊ नका की ते तुम्हाला कधीच चांगले म्हणणार नाहीत. तुम्ही तुमचे कर्म फक्त करत राहा. जितके शक्य असेल तितके गप्प राहणे कधीही चांगले, कारण जीभ ही माणसाला सर्वात मोठा शिक्षक आहे आणि गुन्हा करायला भागही पाडते. त्यामुळे सर्वात पहिले तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवा. सर्व जगावर नियंत्रण ठेवणे तुम्हाला अगदी सहज सोपे होऊन जाईल. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात, हे अर्जुन, माझ्या परमभक्ताच्या कल्याणाची जबाबदारी मी वैयक्तिकरित्या घेतली आहे. जे नेहमी माझे स्मरण करतात किंवा एकचित्ताने माझी पूजा करतात. हे पार्थ, ज्यांचा भक्तीवर विश्वास नाही ते मला प्राप्तही करू शकत नाही. म्हणून ते या भौतिक जगात जन्ममरणाच्या मार्गावर परत येत असतात आणि त्यांचा हा मार्ग कधीही चुकत नाही. जो तुमच्या शब्दांना महत्त्व देत नाही त्याला मौन हे एकदम उत्तर पक्के आहे. काळासोबत बदला किंवा काळासोबत बदलायला शिका. आपल्या मजबुरींना शिव्या देऊ नका. प्रत्येक परिस्थितीत त्यातूनही चालायला शिका आणि त्यातूनच पुढे जा. काही कामाची काळजी तुम्हाला करायला हरकत नाही. चांगल्या हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही आणि त्याचे परिणाम हे तुम्हाला नक्की चांगलेच मिळतील. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, मी कोणाचे प्रारब्ध बनत नाही, पण प्रत्येकजण स्वतःचे भाग्य घडवत असतो. आज तुम्ही जे काही कर्म करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या हे नक्कीच मिळेल आणि आज तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही पूर्वी केलेल्या कर्माचेच फळ आहे हे लक्षात घ्या. जो माणूस नसून त्याची कृती चांगली किंवा वाईट असते आणि माणसाच्या कृतीनुसार त्याला समान फळ हे मिळत असते. तिथे माणूस श्रेष्ठ आणि गरीब होत नाही. तुम्हाला फक्त तुमची कृती करण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही तुमच्या कृतीचे फळ मिळवण्यास पात्र नाही. तुम्ही तुमच्या कर्माच्या फळाचे कारण स्वतःला समजू नका किंवा कोणतेही कर्म न करण्याबद्दल कधीही आसक्त होऊ नका. योग्य कृती म्हणजे ज्याचे परिणाम नेहमी बरोबर असतात असेही नाही, तर योग्य कृती म्हणजे ज्याचा हेतू कधीही चुकीचा नसतो त्यालाच योग्य कृती म्हणतात. जगातील कोणतीही व्यक्ती सर्व गुणांनी कधीही परिपूर्ण नसते, त्यामुळे काही कमतरताकडे दुर्लक्ष करून नातेसंबंध हे नक्कीच टिकवा. दुसऱ्याच्या आयुष्याची नक्कल करून परिपूर्णतेने जगण्यापेक्षा अपूर्ण जगणे आणि स्वतःला ओळखून जगणे कधीही उत्तम ठरते. जेव्हा भविष्य अंधक होऊ लागते तेव्हा तुम्हाला तुमच्या वर्तमानावर लक्ष केंद्रित करावे लागते, कारण तुमचे वर्तमान हा तुमच्या हातात आहे. प्रयत्न हे नेहमी करत राहा, त्यातून उपाय हे नक्कीच निघेल. आज नाही तर उद्या अर्जुनाच्या बाणाप्रमाणे वाळवंटातूनही तुम्हाला पाणी निघेल. आयुष्यातील सर्वात मोठी चूक ती असते ज्यातून आपण काहीच शिकू शकत नाही आणि शिकतही नाही. माणसाची माणुसकी त्या क्षणी नष्ट होते ज्या क्षणी तो दुसऱ्याच्या दुःखावर हसायला लागतो आणि त्याचे सुख भोगत असतो. शरीरात राहणारा कधीही मारला जाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही जीवासाठी शोक करण्याची गरज ही कधीच उरत नाही आणि तुम्ही त्यासाठी कधीही रडत नाहीत. वेळ आपल्याला शिकवते की आयुष्य कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणाचीही वाट पाहू शकत नाही. तुम्हाला जितके देवाने आयुष्य दिले आहे तेच तुम्हाला भोगावे लागतो. जो सर्वोत्तम खेळाडू आहे त्याच्यासोबत आयुष्यसुद्धा खेळते. प्रत्येकाचे दुःख हे सारखेच असते, पण प्रत्येकाचे धैर्य हे मात्र वेगळे असते. काही निराशेमुळे विखुरले जातात तर काही संघर्ष करूनही त्यातूनही उठून सुंदर जीवन जगतात. धन्यवाद. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.